मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वाघमोडेवाडी येथून अज्ञात चोरट्यांनी एका घरातून शेळ्या चोरून नेल्याची घटना घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी घरासमोरील गोठ्यातून तेहतीस हजार रुपये किमतीच्या चोरून नेल्या आहेत शेळ्या. या घटनेच्या परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले. दहिवडी पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून चोरट्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की वीस जुलै रोजी मध्यरात्री वाघमोडेवाडी येथील चैतन्य सुभाष मडके यांचे पाहुणे माधवराव कोंडी कोकरे, राहणार कोकरेवाडी पिंगळी बुद्रुक यांच्या घरासमोरील उघड्या गोठ्यातून तेहतीस हजार रुपये किमतीच्या चार मोठ्या शेळ्या, तीन लहान करडे चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली. अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास घरासमोरील गोठ्यातून काही शेळ्या चोरून नेल्या. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. चोरीची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करत अधिक तपास सुरू केला. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची एक टीम तयार करण्यात आली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. लवकरच चोरांना पकडण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले. या घटनेमुळे वाघमोडेवाडी परिसरातील नागरिकांनी भीती व्यक्त केली. घराबाहेर शेळ्या बांधताना अधिक सतर्कता बाळगण्याची गरज आहे, असे नागरिकांचं म्हणणे. सदर घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार व्ही एच खाडे, पोलीस हवालदार आर पी खाडे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.